शुभविवाह या मालिकेच्या नऊ सप्टेंबरच्या भागामध्ये अथर्व सांगत असतो, आकाश तू इथे थांब, मी पैशाची काय व्यवस्था करता येते ते बघतो. यावरती आकाश म्हणतो, नाही अथर्व तू एकटा नाही, मी पण तुझ्या सोबत येतोय. काही झालं तरी सुद्धा मला आता नक्की काय घडलंय हे बघायला पाहिजे, पैशाची व्यवस्था मी सुद्धा करतो आणि त्यानंतर ते पैसे आपण त्याला देऊन टाकूया. इकडे रागिणीच्या डोक्यात असतं की मी आता जर का सुंठी वाचून खोकला घालवला तर या कोणीतरी किडनॅपरनी आता जानकीला किडनॅप केले आणि पोलिसात देऊ नका म्हणून सांगितले. मी जर का आकाशला फोर्स करून पोलीसमध्ये पाठवलं तर तर तो किडनॅपर बिथरेल आणि भूमीला काहीतरी बरं वाईट करेल, एका दगडात दोन पक्षी. मग आता रागिणी येते, आकाश मला काय वाटतं माहितीये का, अशा केसेसमध्ये किडनॅपर पोलिसांना सांगू नका असं म्हणतात, पोलिसांना सांगू नका आणि खूप सारी खंडणी घेतात. खंडणी घेऊन आता त्यानंतर मग ते ज्याला आपण किडनॅप केलंय त्याला सुद्धा मारायला कमी नाही करत. म्हणून मला काय वाटतं माहितीये का, तू जर का या सगळ्यामध्ये पोलिसांना इन्व्हॉल्व केलंस तर कदाचित आपली भूमी सेफ राहील. यावरती आकाश म्हणतो, नाही नाही, मला या सगळ्यामध्ये आता कोणालाही इन्व्हॉल्व करायचं नाहीये, कारण काही झालं तरी सुद्धा भूमीच्या जीवाचा धोका मी कोणत्याही परिस्थितीमध्ये पत्करू शकत नाहीये. तो जर का किडनॅपर चिडला आणि त्यांनी भूमीला काही केलं तर? यावरती रागिणी म्हणते, हो पण ही तरी काय गॅरंटी आहे की त्याने आता सुद्धा भूमीला सुखरूप ठेवून आपल्याकडे आणेल म्हणून? ते काही नाहीये, मला खूप चिंता वाटते. पण आकाश सांगतो, अजिबात नाही, काही झालं तरी सुद्धा मी पोलिसात जाणार नाहीये. त्यावरती अथर्व म्हणतो, दादा पोलिसात नको जाऊया, पण तू एक काम कर ना, ज्या फोनवरून आपल्याला फोन आला होता त्या कॉलवरती एक कॉल करून बघशील का? त्या कॉलवरती जर का कॉल केलास ना तर आपल्याला समजेल सुद्धा की त्याला कुठपर्यंत पैसे हवेत किंवा आपण पैसे देतोय हे त्याला समजेल. मग आकाशच्या नंबरवरून कॉल आला होता, त्या नंबरला कॉल करतो आणि त्या नंबरला कॉल केल्यावरती तो नंबर आता स्विच ऑफ येतो. त्यावरती आकाश सांगायला लागतो, मी कॉल तर करतोय पण तो नंबर आता स्विच ऑफ येत आहे असं आकाश ज्या वेळेला म्हणायला लागतो त्यावेळेला मग आता इकडे विचार करत असते पौर्णिमा, माझा बदला पूर्ण होईल, जर का त्या किडनॅपरने या भूमीला पूर्णपणे नामोहरण केलं तर माझा बदला पूर्णपणे पूर्ण होईल. इकडे आता एकच टुमणं घेऊन रागिणी सांगत असते, आकाश अरे मी काय सांगते ते ऐक ना, मला काय वाटतं माहितीये का, आपण जर का आता इकडे पोलिसात गेलो तर? आकाश म्हणतो, नाही आत्या, तो माणूस डेंजर आहे. इकडे तोपर्यंत रागिणी विचार करते, कोण हा नवीन मार्केटमध्ये माणूस आलाय भूमीला किडनॅप करणारा? यावरती मग आता ती आपले सोर्सेस कामाला लावते आणि कॉल करून विचारते. त्यावेळेला तिच्या माहितीमध्ये कुणीच नसतं की ज्यांनी आता भूमीला किडनॅप केलंय. मग ती पौर्णिमाला म्हणायला लागते, हा बहुतेक नौखा आहे आणि हा नौखा येऊन आता इकडे तिने केलेला होता. यावरती मग आता लगेचच इकडे पौर्णिमा सांगायला लागते, बघा बघा जे तुम्हाला शक्य झालं नाही ते एका नवख्या कॉलने शक्य केले. इकडे तोपर्यंत आता अभिजित, म्हणजे हा ॲक्च्युली अभिजित नाहीये, काहीतरी वेगळी स्टोरी आहे, तो आता भूमीकडे येतो आणि तो सांगतो काय रे हिच्या नवऱ्याने काय सांगितलंय. यावरती मग आता तो त्याचा माणूस सांगतो काळजी करू नका, तिचा नवरा पैसे देतोय म्हटलं ना, तो येईल पैसे घेऊन. असं म्हटल्यावर ती भूमी आता हाताने ॲक्शन करून तिला पाणी हवं असल्याचं सांगते. पाणी पाणी असं ज्या वेळेला भूमी म्हणते त्यावेळेला मग आता इकडे अभिजित सांगायला लागतो की एक काम कर, हिचं तोंड सोड आणि हिला पाणी दे. त्यावर ती भूमी आता पाणी निम-, पिण्याच्या निमित्ताने इकडे अभिजितशी बोलण्याचा प्रयत्न करते आणि पाणी पिण्याच्या निमित्ताने ज्या वेळेला तिचं तोंड उघडलं जातं त्यावेळेला अभिजित अशी ती हाक मारते आणि त्यावरती मग आता तो म्हणतो कोण अभिजित, काय अभिजित असं तो म्हणायला लागतो. त्यावरती भूमी म्हणते अभिजित तूच अभिजित आहेस ना, मुळातच तू जर का अभिजित आहेस तर तू जिवंत कसा, कारण आम्ही सगळ्यांनी तुझा आता अंतिम संस्कार केलेला आहे. यावरती मग आता तो म्हणायला लागतो काय तू डोक्यावरती पडलेस का, म्हणजे तुला किडनॅप केलंय म्हणून तू डोक्यावरती पडलेली आहेस का असं तो विचारायला लागतो. त्यावरती भूमी म्हणते अभिजित, माझ्या दिराचं नाव अभिजित आहे आणि तू अभिजित सारखाच दिसतो. यावरती तो म्हणतो तुला सकाळपासून कोणी भेटलं नाही, मला उगाचच काहीतरी बोलायला. यावरती भूमी म्हणते मी खरंच तुला सांगण्याचा प्रयत्न करते आहे की की तू अभिजित सारखा दिसतोयस. यावरती तो म्हणतो तू मला गोड गोड बोलून भुलवून इथे अडकवण्याचा प्रयत्न करतेस का, मी अशा तुमच्या चाली अनेक ओळखतो, उगाचच काहीतरी हुशारी करण्याचा माझ्याशी प्रयत्न करू नकोस, मला माझे पैसे मिळाले की मी तुला सोडून देईन. यावरती भूमी म्हणते आकाश, आकाशकडून तू फक्त दहा लाख मागितलेस म्हणजे तुला खरंच काही आठवत नाहीये का? यावरती मग आता ती सांगते मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, माझा दीर अभिजित हुबहूब तुझ्यासारखा दिसतो. त्यावरती आता इकडे तू एक काम कर, भूमी सांगते तुम्हाला जर का माझ्यावरती विश्वास नाहीये ना तर सोशल मीडियावर जा, तिथे माझं अकाउंट चेक करा, माझ्या अकाउंटमध्ये अभिजित पटवर्धन म्हणून सर्च करा, मग तुम्हाला सगळं समजेल. यावरती तो माणूस चिडतो आणि तो सांगायला लागतो हे बघ मला हे सगळं करायची काही गरज नाहीये. यावरती भूमी म्हणते मी तुझी खंडणीची डबल रक्कम मिळवून देईन. मग मात्र जरासा तो माणूस सावध होतो आणि म्हणतो बघ रे तू बघ रे त्या सोशल मीडियावरती नक्की काय येते. मग तो माणूस आपला मोबाईल काढतो, भूमीचं प्रोफाईल काढतो. भूमीचं प्रोफाईल काढल्यावरती आता इकडे तो पाहायला लागतो आणि तो म्हणतो खरंच की बॉस, अहो आहे की हा Abhijit Patwardhan same to same तुमच्यासारखा. म्हणजे आत्तापर्यंत मी ऐकलं होतं की सात माणसं जगामधली एकसारखी दिसतात, आज मी पहिल्यांदा एकसारखी दिसणारी दोन माणसं पाहिली.
तुम्हाला कोणी जुडवा भाऊ होता का? यावरती आता इकडे तो सांगतो नाही, मला कोणी जुडवा भाऊ वगैरे नव्हता. आणि मग तो सुद्धा त्या म्हणजे अभिजितचा फोटो बघतो आणि तो म्हणतो खरंच की हा तर सेम टू सेम माझ्यासारखाच दिसत आहे असं तो म्हणायला लागतो. त्यावरती मग आता जानकी सांगते मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते आहे. यावरती मग आता तो सांगायला लागतो कसा होता कसा होता हा तुमचा धीर असं म्हणत तो अभिजितच्या बद्दलची जास्तीची माहिती काढायला लागतो. इकडे तोपर्यंत आता सांगत असते पौर्णिमा, अहो काय आई, म्हणजे आता ही भूमी किडनॅप झाली, ही परत येणार का? हिचा परस्पर काही काटा काढायचा असेल तर बरं होईल असं म्हटल्यावर ती रागिणी म्हणते थांब जरा. तोपर्यंत अजूनही आकाशला कॉल काही आलेला नसतो. त्यावरती रागिणीचं एकच टुमणं चालू असतं, आकाश तू एक काम कर, तू एक काम कर ना, ताबडतोब पोलिसांना कॉल कर ना, पोलिसच या प्रकरणाचा सोक्षमोक्ष कायदा लावतील, आपल्याला खरंच याच्यामधलं काहीच कळत नाहीये, त्यावेळेला आपण पोलिसांवरती सोपवून मोकळं व्हावं. यावरती मग आता आकाश सांगतो नाही आत्या, ते तो जर का माणूस बिथरला ना तर तो भूमीसोबत बरं वाईट काही करू शकतो. यावरती रागिणी म्हणते अरे पण तुला कळतंय का, तो बिथरायचं सोड, पण जर का आपण पोलिसात नाही कळवलं आणि अशाच त्याला पैसे दिले तर भूमीने त्याला पाहिलं असेल तर तो भूमीला सोडेल का? भूमीला जिवंत सोडणार नाहीये, कळतंय का? असं म्हणत आता ती मुद्दामच पोलिसांना कॉल कर, पोलिसांना कॉल कर, जेणेकरून त्या किडनॅपरला बिथरवायचं आणि भूमीचा जीव घ्यायचा. इकडे तोपर्यंत आता अभिजित म्हणजे इकडे तो माणूस विचारायला लागतो कसा कसा होता तुझा धीर? आणि भूमी विचार करते नाही नाही हा अभिजित असूच शकत नाहीये, अभिजित इतका खुनशी कपटी आणि इतका खालच्या पातळीचा आहे आणि हा माणूस तसा वाटत नाहीये, हा माणूस हे सगळं काम करण्यामध्ये नौका वाटतोय, काहीतरी त्याची आता मजबुरी असू शकते आणि त्यामुळे त्यामुळे तो हे सगळं करतोय असा आता ती विचार करते. तोपर्यंत मग आता तो माणूस म्हणतो बोल कसा होता धीर तुझा? यावरती भूमी सांगायला लागते खुनशी कपटी एक नंबरचा आता तो कपटी होता, मला आणि माझ्या नवऱ्याला वेगळं करण्यासाठी त्यांनी काटोकाट प्रयत्न केले, माझ्या नवऱ्याचा कधी सात वर्षापासून जीव घेण्याचा तो प्रयत्न करतो, इतकंच नाही तर माझ्या नवऱ्याला वेडं बनवून सुद्धा त्यांनी ठेवलं होतं. यावरती सोबतचा माणूस म्हणतो म्हणजे हा हा तर माणूस चांगलाच गुंड दिसतोय, पण तसं नाहीये हा, म्हणजे आमच्या बॉसचं तसं काही नाहीये, म्हणजे मुळातच आमचे बॉस असे नाहीयेत असं म्हणत तो आता आपल्या बॉसच्या बद्दल माहिती सांगायला लागतो. म्हणजे आमचे बॉस आता आम-, त्याच्या फॅमिलीला खूप खूप आता मदत करतात, त्यांच्या फॅमिलीसाठी खूप काही करतात असं म्हणत तो आता बळवंत या आता त्याच्या बॉसची ओळख घडवून देत असतो. आणि त्यावेळेला भूमी म्हणते तुम्ही कोण आहात, कुठचे आहात? यावरती मग तो बळवंत सगळी गोष्ट सांगायला लागतो, खरं तर मी गावातला, यावरती ती सांगायला लागते, हे बघा मी तुमच्या बहिणीसारखी आहे, मला तुम्ही सगळं सांगू शकता. असं बहिणीसारखं म्हटल्यावरती मग आता इकडे त्या बळवंतला भरून येतं आणि तो आता भूमीकडे पाहायला लागतो. भूमी म्हणते काय झालं, तुम्ही खूप इमोशनल झालात का? यावरती मग त्याचा पंटर सांगायला लागतो, आमचे बॉस त्यांच्या फॅमिलीसाठी खूपच भावूक आहेत. यावरती मग आता बळवंत सांगायला लागतो, खरं तर मी माझ्या घरामध्ये कमवणारा एकुलता एक माणूस, माझ्यामुळेच माझं घर चालत होतं आणि सगळं काही सुरळीत चालू होतं, पण अचानकपणे आईला असा काही आजार झाला की तिला बरं करण्यासाठी माझ्याकडे पैसेच नव्हते. मी सगळ्यांकडे मागितले, उसने द्या, परत देईन मी तुमचे, पण कुणीही माझ्या मदतीला आलं नाही आणि याच कारणासाठी मला आता हे सगळं करायला लागतंय. कुणीही मदतीला न आल्या करण्यासाठी माझ्याकडे दमडा नाहीये. मी उसने मागितले होते पण कुणीही मला दिले नाही. मग मी विचार केला कोणत्या तरी श्रीमंताच्या ह्याला किडनॅप करेन आणि श्रीमंताला किडनॅप करून मी आता हे पैसे करेन. मी ज्या वेळेला अवॉर्ड फंक्शनला तुला आणि शंकरशणला सोबत पाहिलं तेव्हा मला कळलं की तू पैसेवाली आहेस, त्यामुळे तुला किडनॅप करून आता मी खूप सारे पैसे कमवू शकतो. असं म्हणत मी ज्या वेळेला त्या घरी आलो त्यानंतर मला कळलं की तू आकाश महाजन यांच्याकडे चाललेली आहेस. मग मी विचार केला की मी आकाश महाजन यांच्याकडून आता पैसे घेईन. ज्या वेळेला तू तिकडे होतीस तेव्हा किडनॅप केलं असतं तर कदाचित शंकरशणला कॉल केला असता, पण मी त्यानंतर मग आकाशला कॉल केलेला आहे. यावरती मग आता इकडे तो सांगायला लागतो, खरं सांगायचं तर मी काही वाईट माणूस नाहीये, मी फक्त आणि फक्त याच कारणासाठी तुला किडनॅप केलेला आहे. असं म्हणत तो आता भूमीला आपली बाजू समजावून सांगत असतो आणि त्यानंतर मग आता इकडे भूमी सांगायला लागते, हे बघा तुमच्या आईला ऑपरेशनसाठी किती पैसे पाहिजेत? यावरती तो म्हणतो दहा लाख रुपये. त्यावरती भूमी म्हणते फक्त दहा लाख रुपये तुमच्या आईसाठी योग्य नाहीयेत, वीस लाख रुपये मी तुम्हाला देईन, पण माझं एक तुम्हाला काम करायला लागेल. आता मात्र तो माणूस गडबडतो आणि त्यानंतर तो म्हणायला लागतो, काम काय काम करायला लागेल मला? यावरती भूमी म्हणते मी जे सांगेन ते काम तुम्ही केलं तर मी तुम्हाला दहाच्या जागी वीस लाख रुपये देईन आणि हे वीस लाख रुपये देऊन मी तुम्हाला या सगळ्यामधून आता सुखरूप सुद्धा सोडवेन. तुम्ही मला किडनॅप करणार, त्यानंतर जर माझा नवरा पोलिसात गेला तर हे सगळ्या गोंधळ वाचवण्याच्यासाठी आता हे सगळा उपाय आहे. यावरती तो म्हणतो ठीक आहे मॅडम, मी तुमच्यावरती विश्वास ठेवतो, पण खरं सांगू का तर मला पैशाची गरज आहे. भूमी म्हणते बिलकुल चिंता करू नका, मी तुम्हाला जर वचन दिलंय ना की मी तुम्हाला ते पैसे देणार तर मी तुम्हाला पैसे मिळवून देणार आहे. असं म्हणत भूमी त्याला समजवते आणि त्यानंतर मग तो कसाबसा तयार होतो की भूमीचं म्हणणं त्याला पटतं आणि त्यानंतर तो भूमीची मदत करायला तयार होतो. तो खोटा अभिजित बनून आता रागिणीच्या समोर यायला तयार होतो, जेणेकरून रागिणीला अडकवण्यासाठी भूमीच्या हातामध्ये खूप मोठी आता संधी असते. फायनली हे सगळं ठरतं. तो विचार करून करून आता विचार करतो, ठीक आहे माझ्या आईला बरं करण्यासाठी हॉस्पिटलचे बाकीचे हे सगळं करण्यासाठी मला इतके पैसे तर लागतील. आणि भूमी त्याला वीस लाखाचं आमिष देते आणि फायनली तो आता तयार होतो. यावरती भूमी म्हणते, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे, तू मला शंकरशणच्या इथे आता किडनॅप करण्यासाठी आला होतास, पण त्यावेळेला तू ओजसला इझिली किडनॅप करू शकत होतास. ओजसला किडनॅप केलं असतंस तरी सुद्धा शंकरशणने पैसे दिले असते, मग तू ओजसला का नाही किडनॅप केलंस? यावरती तो म्हणतो, खरं सांगू का तर मी ना एका आईपासून एका मुलाला बिलकुल तोडू इच्छित नाहीये. ज्या वेळेला आई मुलाची कायमची ताटातूट होते त्यावेळेला काय होतं ना, ही गोष्ट मला चांगली माहिती आहे आणि याच कारणासाठी मी आता कोणत्याही आई आणि मुलाची ताटातूट होऊ देणार नाहीये, म्हणून मी त्याला किडनॅप करण्याचा प्लॅनिंग ड्रॉप केलं आणि त्यानंतर मी तुला किडनॅप करायचं ठरवलं. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, ठीक आहे, मी तुमच्यावरती विश्वास ठेवते दादा, पण तुम्ही लवकरात लवकर आता इकडे काय तो हे करा आणि माझी मदत करा. असं म्हटल्यावर ती फायनली आता इकडे तो बळवंत तयार होतो मदत करायला. काय करायचंय, कसं करायचंय ते सांगा. मग आता भूमी सांगते, बाकी काही नाहीये, तुम्ही आता तोतये अभिजित बनून माझ्या घरामध्ये घुसायचं आहे आणि माझ्या घरात घुसल्यावरती मग आता पुढे काय करायचं ते मी सांगेन. असं म्हटल्यावरती तो या सगळ्यामध्ये तयार होतो आणि भूमीला सोडून देतो. इकडे अजूनही भूमी का नाही आली, का नाही आली म्हणून आकाश चिंतेत असतो आणि त्याच वेळेला रागिणी सारखी सारखी त्याला आता सांगत असते, आकाश मी तुला म्हणतीये ना, तू एक काम कर, आत्ताच्या आत्ता पोलिसात कॉल कर, पोलिसात कॉल कर, गायकवाडांना कॉल कर, तुला जर का जमत नसेल तर मी गायकवाडांना कॉल करू का? असं म्हणत मग आता इकडे लगेचच रागिणी गायकवाडांना कॉल करण्यासाठी निघते. त्यावरती आकाश म्हणतो, नको आत्या, आता तू तरी गायकवाडांना कॉल करू नको, बघू आपण नंतर, कारण गायकवाडांना कॉल केला तर तो चिडेल आणि त्याने काही चुकीचं पाऊल उचललं तर. यावरती रागिणी मनातल्या मनात विचार करते, अरे मला तेच तर हवंय ना, आई ती संधी जर का चालून आलेली आहे तर ती संधी मी का सोडतीये का? या भूमीला संपवण्याचा मी एकही संधी सोडणार नाहीये. बरं, हे सगळं चालू असताना दारामध्ये भूमी आलेली असते आणि आकाश आकाश असं जोरात ओरडायला लागते. आकाशला भूमी दिसल्यावरती आकाशला जबरदस्त धक्का बसतो. भूमी, भूमी तू आलीस असं म्हणत तो धावत पळत दाराच्या इकडे जातो आणि भूमीला पकडतो. भूमी तू ठीक आहेस ना, तुला काही झालं नाही ना, असं म्हणत तो भूमीला विचारायला लागतो. त्यावरती भूमी म्हणते, आकाश माझी चिंता करू नकोस, मी ठीक आहे. यावरती आकाश म्हणतो, पण ते किडनॅपर? यावरती भूमी म्हणते, त्यांच्या तावडीतून मी सुटून आले. त्यावरती रागिणी म्हणते, अगं पण असं कसं, त्यांनी जर का दहा लाख रुपये मागितले होते तर दहा लाख रुपये न घेता त्याने तुला सोडलं कसं? असं म्हणत रागिणी आता उलटा प्रश्न विचारते आणि नाही नाही झालं ते सगळं चांगलंच झालेलं आहे, पण मला आपली एक शंका आली की त्यांनी तुला सोडलं तरी कसं? असं म्हटल्यावर ती आकाश सांगायला लागतो, भूमी कुठे आहेत ते लोक?
यावरती भूमी सांगते, आकाश, ती लोकांना चकमा देऊन मी पळून आलेली आहे, बाकी ती लोक कुठे आहेत काय आहेत मला कसं माहिती असेल. यावरती मग आता आकाश म्हणतो, हो तू शांत हो, तुला पाणी देतो असं म्हणत भूमीला पाणी दिलं जातं आणि भूमीला शांत केलं जातं, जेणेकरून भूमी आपल्याला बाकी काही माहिती सांगू शकेल का असं आता इकडे बाकी सगळ्यांना पडलेलं असतं. पण तोपर्यंत भूमी आता खूपच अस्वस्थ असते आणि ती आता सांगत असते, आकाश आकाश मला खूपच चिंता वाटते आहे, मी त्या लोकांना चकमा देऊन इकडे आले, ते येणार तर नाहीत ना? अथर्व म्हणतो, वहिनी तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, आपण बघून घेऊ त्या मुलांना, आपण आता गायकवाडांना फोन करूया असं म्हणत आता इकडे सांगितलं जातं. त्याच वेळेला इन्शुरन्स कंपनीचा चेक आता डायरेक्ट महाजनांच्या बंगल्यावरती येतो. ज्या वेळेला इन्शुरन्स कंपनीचा चेक येतो त्यावेळेला मग आता रागिणी इकडे तिकडे पाहायला लागते आणि नेमका भूमीच्या समोर कसा काय चेक आला असं ती म्हणत असते. त्यावरती भूमी म्हणते, अभिजितच्या इन्शुरन्सचा चेक तुमच्या नावाने? यावरती रागिणी म्हणते, याच्यापेक्षा जर का माझा मुलगा माझ्या समोर आला असताना तर कदाचित बरं झालं असतं. यावरती मग भूमी म्हणते, आत्या बोलताना गोष्टी आपल्याला आता कधी कधी तथास्तु वास्तू म्हणत असते ना, तर त्या गोष्टी तशाच घडतात, तुमचे हे बोलणं आता खरं ठरलंय ते बघा असं म्हणत ती अभिजितकडे बोट दाखवते. अभिजितकडे बोट दाखवल्यावरती तुमचं बोलणं खरं झालेलं आहे, अभिजित समोरून येत आहे असं आता भूमी म्हणायला लागते. ज्या मुलाला मी स्वतः मारलं तो मुलगा माझ्यासमोर जिवंत कसं काय, कसं शक्य आहे? रागिणीला खूप मोठा धक्काच बसतो.